नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील विक्रांत सर्कल येथे श्री वडलेश्वर महादेव मित्र मंडळ संस्था गणेशोत्सव या ठिकाणी पाहायला मिळालं. मंडळाचे अध्यक्ष संजय उर्फ बाबू दरेकर या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, मी योगिता चव्हाण. आज आपण आलेलो आहोत भारतीय जनता पार्टीचे महामंत्री संजय बाबू दरेकर. तर त्यांना आपण अ, विचारूयात, आता गणपती बाप्पाचं तर आगमन झालेलंच आहे, तर आपण त्यांना विचारूया की घाटकोपरच्या जनतेसाठी त्यांनी म्हणजे काय केलं पाहिजे, काय संदेश दिला पाहिजे.
सर्वप्रथम घाटकोपरच्या जनतेला गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता मॅडम बोलल्याप्रमाणे की आपल्याला अ, अ, प्रगती कशी करायची आहे घाटकोपरमध्ये, तर आपल्या घाटकोपरमध्ये घाटकोपर पूर्वचे अ, विधानसभेचे अ, सेवाभावी आमदार आमचे परागभाई शाह यांच्या प्रेरित घाटकोपरमध्ये सुंदर असं स्वच्छ स्व स्वच्छ घाटकोपर आणि सुंदर घाटकोपर हे त्यांच्या अ, प्र प्रेरणेने आपण जेवढं होईल तेवढं आपण पुढे नेण्याचा प्रयत्न करू.
हां सर, तर मी अ, की आपल्या म्हणजे घाटकोपरमध्ये विसर्जनासाठी काय सोय केली आहे?
आपल्या अ, सरकारच्या माध्यमातून आणि बी एम सीच्या संलग्न आपल्या घाटकोपर पूर्व येथे दोन ठिकाणी आपण विसर्जनासाठी अ, अ, तलाव दे तयार केलेला आहे. सहा फुटाच्या खालचे ज्या मूर्त्या आहेत त्यांची त्यांचं विसर्जन त्या ठिकाणी अ, होण्याचा प्रबंध केलेला आहे आणि व्यवस्थित नीटनेटकं असं तिकडे विसर्जन केलं जातं. आणि आम ह्या कार्यक्रमासाठी आमचे आमदार सेवाभावी आमदार परागभाई शहा आणि आमची पूर्ण टीम त्या अ, सहयोगाला आम्ही तयार आहोत.